श्री स्वामी समर्थ भक्तांनो, स्वामी सेवेमध्ये स्वामींच्या नावे केलेले दान हे अतिशय महत्त्वदायी आहे. स्वामी सेवेत दानाला खूप महत्त्व आहे. आता हे दान आपण कधी आणि कोठे करायचे? तर माझ्या मते स्वामी समर्थांच्या नावे केलेले दान हे तुम्ही कधीही, कुठेही, केव्हाही करू शकता. माझ्या मते स्वामींच्या सोहळ्याच्या दिवशी, स्वामी प्रकट दिना दिवशी किंवा एखाद्या विशिष्ट कार्यक्रमाच्या दिवशी सर्वच जण काही ना काही कार्यक्रम ठेवतात, अन्नदान करतात. त्यामुळे त्या दिवशी सगळीकडेच सगळं काही मिळतं. पण जर आपण हे दिवस सोडून, म्हणजे या दिवशी केलेलेही दान महत्त्वाचे आहेच, परंतु ह्या दिवसांव्यतिरिक्त बरेच वेळा लोकांना म्हणजे गरजू लोकांना ह्या दानाची विशेष गरज असते. जसे की सणांच्या दिवशी, काही धार्मिक दिवशी, काही कार्याला बरेच वेळा म्हणजे गणेश उत्सवात म्हणा, प्रकट दिनी म्हणा किंवा बऱ्याच अशा समारंभात, धार्मिक कार्यात बरेच वेळा अन्नदान, अन्नछत्र चालू असते. परंतु इतर वेळेस म्हणजे हे दिवस सोडून, म्हणजे या दिवसात केलेले अन्नदान हे तितकेच महत्त्वाचे आहे, परंतु हे दिवस सोडून देखील, खरं तर हे दिवस सोडूनच इतर दिवशी ह्या दानाची खूप मोठी गरज ह्या गरजूंना असते. त्यामुळे माझ्या मते सोहळा, धार्मिक दिवस, विशेष दिवस ह्यांव्यतिरिक्तही जर आपल्याला जमले तर आपण दैनंदिन जीवनात, सप्ताहात, महिन्यात कधीही, कोठेही आणि कोणत्याही गरजू व्यक्तीस केलेले स्वामींच्या नावे दान हे अतिशय मोठी स्वामी सेवा असू शकते.
ज्यावेळेस आपण उत्सवात दान करतो त्यावेळेस आपण तांदूळ, तेल, मीठ, तूप, बटाटे, गहू, तूप, पालेभाज्या, मसाले, फळे, गोड पदार्थ, कडधान्य, मसाल्याचे पदार्थ, भाज्या, डाळ, दूध, नारळ अशा अनेक वस्तू या अन्नछत्रासाठी, भंडाऱ्यासाठी देऊ शकतो. आता ज्या वेळेस दैनंदिन शिधादान देण्याची वेळ येते त्यावेळेस म्हणजे दर महिन्याला किंवा तुम्हाला जमेल तसं 6 महिन्यातून एकदा, 3 महिन्यातून एकदा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही शिधादान देऊन स्वामींची सेवा करू शकता. शिधादानात द्यायच्या वस्तू म्हणजे 1 किलो तांदूळ, 1 किलो गहू पीठ, पाव किलो मूग किंवा मटकी, यथाशक्ती गोड पदार्थ, पाव किलो तूरडाळ, मूगडाळ, पाव किलो साखर, पाव किलो भोपळा, पडवळ किंवा गवार ह्या 7 वस्तूंचे दान तुम्ही स्वामी समर्थांच्या नावाने करावयाचे. हा शिधादान तुम्ही गरीब गरजू व्यक्तीस द्यायचा, एखाद्या गरीब ब्राह्मणास द्यायचा. महिन्यातून एकदा पौर्णिमेला हा दान करायचा, म्हणजे हा शिधादान करायचा. आपण ज्या ठिकाणी, ज्या मंदिरात, ज्या मठात स्वामींना दर्शनाला जातो त्या ठिकाणी या सर्व वस्तू, हा सर्व शिधा स्वामींच्या चरणाला लावून मग स्वामींच्या नावे हा शिधादान त्या गरजू व्यक्तीस करायचा. काही विशिष्ट प्रसंगांच्या निमित्ताने देखील तुम्ही स्वामी समर्थांचे दान करावे. उदाहरणार्थ आपल्या आईवडिलांच्या तिथीला किंवा परिवारातल्या एखाद्या व्यक्तीच्या वाढदिवसाला तुम्ही दान करा. पितृपंधरवड्यात स्वामींच्या नावाने दान करा किंवा वृद्धाश्रमांना, अनाथयाला आर्थिक मदत करा. कर्करुग्णांना फळं वाटप करा. महिला आश्रमांना मदत करा. भिकारी लहान मुलांना खाऊचे वाटप करा. देवालयांना मदत करा. अशा कुठल्याही प्रासंगिक तुम्ही दान करू शकता.
काही वेळेस स्वामींचे संकल्पयुक्त दान देखील तुम्ही करू शकता. स्वामींच्या नावे दानाचा संकल्प करून संकल्पयुक्त दान करा. उदाहरणार्थ, गरीब कर्करुग्ण किंवा किडनी रुग्ण यांना वर्षाला औषधांची मदत करणे, यालाही विशेष महत्त्व आहे. गरीब विद्यार्थ्यांना वर्षाला वह्या, पुस्तके इत्यादी शैक्षणिक मदत स्वामी समर्थांच्या नावे दान म्हणून द्यावी. गरीब विद्यार्थ्यांना वसतिगृहास वर्षातून एकदा मदत करावी. वरील पद्धतीने स्वामींचे संकल्पयुक्त दान तुम्हाला करता येईल. तशी स्वामी समर्थांचे नैमित्तिक दान कसे द्याल? नैमित्तिक दान म्हणजे तुम्हाला एखाद्या प्रसंगात, एखाद्या कार्यात तुम्हाला जर यश मिळाले तर त्या निमित्ताने तुम्ही स्वामींच्या नावे दान करू शकता. उदाहरणार्थ, तुम्हाला नोकरीत जर वरिष्ठ हुद्दा मिळाला, पगारवाढ झाली, परदेश गमनाची संधी आल्यास, परीक्षेत सुयश मिळवल्यास, विवाह सोहळा ठरल्यास, संतती झाल्यास, नवीन वास्तू झाल्यास, अशा मंगलमय घटना जर तुमच्या आयुष्यात घडल्या तर त्या स्वामींच्या कृपेने घडल्या आहेत आणि त्यासाठी तुम्ही स्वामींच्या नावाने दान देऊ शकता. हे दान तुम्हाला पुण्यप्रद प्राप्त करून देईल आणि हे दान तुम्ही गरिबांना, ज्या गरजू संस्था आहेत, जे धर्मदायी काम करतात त्यांना तुम्हाला देता येईल. स्वामी समर्थांच्या सेवेत दानाला खूप महत्त्व आहे. आपण श्री स्वामी समर्थांना आपले गुरु मानलेले आहे, त्यामुळे आपण स्वामींच्या नावे नित्य दान धर्म करणे अतिशय आवश्यक आहे. दत्त उपासनेत, स्वामी उपासनेत दान धर्माला फार महत्त्व आहे. स्वामींच्या सेवा उपासनेत दान सेवा अग्रगण्य आहे. स्वामींनी स्वतः गोरगरिबांना खूप मदत केल्याची खूप उदाहरणे आपल्याला स्वामी चरित्रात बघायला मिळतील.
स्वामींना स्वतःला आपल्या भक्तांनी, शिष्यांनी, अनुयायांनी व उपासकांनी कनवाळू असावं, गरिबांची मदत करावी, गरजू व्यक्तींना मदतीचा हात द्यावा असे नेहमी वाटत होते. त्यामुळे श्री स्वामी समर्थांच्या उपासकांनी दानाचे महत्त्व लक्षात घेणं अतिशय आवश्यक आहे व त्याप्रमाणे दानधर्म करणेही अगत्याचे आहे. आता स्वामींचे दान असा शब्दप्रयोग का? एरवी आपले सर्वांचे जीवन भौतिक सुखांच्या आहारी गेले आहे. आपण सर्व प्रकारची मौज मस्ती करत असतो, परंतु आपण दानधर्म करायला मात्र कचरत असतो. दान म्हटलं की अनेकांचा हात आखडता होतो. स्वामींचे दान असे म्हटले की आपण गुरु शिष्य संबंधामुळे बांधील होतो आणि दान करायला पुढे सरसावतो. स्वामींच्या योगे आपल्या हातून थोडेसे दान जरी झाले तरी पुष्कळ. म्हणूनच येथे स्वामींचे दान असा शब्दप्रयोग केला गेला आहे. शिधादान हा स्वामींच्या धार्मिक दानाचा भाग आला, परंतु या व्यतिरिक्त ही वर दिलेली विविध दाने स्वामींच्या भक्तांनी आपल्याला हवी तेवढी व यथाशक्ती असे दान आपल्या आर्थिक कुवतीनुसार करा. दान हा पुण्यप्रद व मोक्षदायी असतो. दान धर्म हा पुण्यप्रद व व्यक्तीस मोक्ष प्राप्त करून देणारा असतो. स्वामींचे दान हे म्हणूनच महत्त्वपूर्ण आहे. स्वामी हे जागृत दत्तावतार आहेत व दत्तसेवेत माधुकरी मागणे व अन्नदान करणे या दोन गोष्टींना फारच महत्त्व आहे, हे सर्वप्रथम जाणून घेणे आवश्यक आहे. म्हणूनच स्वामींच्या कृपाप्रसादासाठी अन्नदान, शिधादान, भंडाऱ्यांना मदत करावी. गोरगरिबांना दान दिल्यास ते आशीर्वाद देतात. आशीर्वादाचा पुण्यसंचय खूपच मोठा असतो. आपल्या पोथ्या पुराणांमध्ये दानाचे फार मोठे महत्त्व विशद करण्यात आले आहे.
स्वामी समर्थांच्या सेवेकरांनी म्हणूनच दान धर्माची थोडी फार सवय करून घेणं अतिशय आवश्यक आहे. नुसतीच स्वामी पूजा, दर्शन आणि नामस्मरण करून काहीच उपयोग होत नाही. याची स्वामी भक्तांनी खूणगाठ बांधावी आणि आपल्या इच्छेनुसार, आपल्या शक्तीनुसार जरूर दान करावे. ह्यामुळे फार मोठी स्वामी सेवा होईल आणि स्वामी प्रसन्न होतील. श्री स्वामी समर्थ.